अवकाळी पाऊस व गारपिटीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांना डॉक्टर गणेश ढवळे, सामाजिक कार्यकर्ते यांचे निवेदन. अवकाळी पाऊस व गारपिटीने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी या मागणीसाठी जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांना सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजल्याच्या दरम्यान निवेदन दिले. बीड जिल्ह्यातील बीड, धारूर, वडवणी, अंबाजोगाई, परळी आणि गेवराई तालुक्यात अवकाळी पाऊस व गारपिटीने झालेल्या आसमानी संकटाने बीड जिल्ह्यात एक हजार वीस हेक्टरवर नुकसान झालेले असून दोन हजार एकशे त्र्याऐंशी बाधित शेतकऱ्यांच्या फळबागा, भाजीपाला, आंबा, कांदा, चिंच, उन्हाळी बाजरी, ज्वारी आदी पिकांचे नुकसानीचे तसेच मृत्यू झालेल्या पशुचे पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे, शेख युनुस, सुदाम तांदळे यांनी जिल्हाधिकारी बीड दीपा मुधोळ मुंडे यांच्या मार्फत मुख्यमंत्री, प्रधान सचिव, कृषी मंत्री धनंजय मुंडे, विभागीय आयुक्त यांना केली आहे.